swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
व्याधीमुक्त राहण्यासाठी आरोग्य तपासणी वेळेवर करणे काळाची गरज. सामाजिक बांधिलकीतून डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांचे कार्य प्रशंसनीय.
आज संतोष भैयांना जाऊन जवळपास 77 दिवस झालेत आणि अजूनही त्या ठिकाणी कृष्णा आंधळे नावाचा आरोपी सापडलेला नाही.
आमदार चंद्रकांत पाटील यांचे प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मुक्ताईनगर येथे आरुश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व सामाजिक सेवाभावी संस्था मुक्ती फाउंडेशनतर्फे पोलीस व महसूल विभाग कर्मचारी अधिकारी यांच्याकरिता भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर नुकतेच संपन्न झाले.
एवढं संपूर्ण महाराष्ट्राला या घटनेचं दुःख आहे. एवढी निंदनीय घटना महाराष्ट्राला न शोभणारी घडलेली आहे आणि जवळपास 77 दिवस होऊनही त्या ठिकाणी आरोपी आणखी अटक झालेले नाहीत.
यावेळी प्रतितयश डॉक्टर परीक्षित बाविस्कर, MD मेडिसिन संचालक, आरुश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांनी हृदयरोग, बीपी, शुगर, फुफ्फुस कार्यक्षमता, जनरल तपासणी, ऑक्सिजनचे प्रमाण व लिपिड प्रोफाईल आदी शिबिर तपासणीकरिता विशेष सहकार्य केले.
याच्यात प्रशासन कुठंतरी हलगर्जीपणा करते काय, हा एक मोठा प्रश्न आहे, कारण आरोपी आत्तापर्यंत अटक व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, काही 2-4 दिवसापूर्वी मी महंत नामदेव महाराज शास्त्रींनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी आरोपीचं समर्थन केलं होतं.
कार्यक्रमाचा पोलीस, महसूल अधिकारी, कर्मचारी यांनी स्वयंस्फूर्त लाभ घेतला व या कार्यक्रमाचे मनापासून कौतुक केले.
त्या संदर्भात मी एक बाईट दिली होती. त्यानंतर मला जीवे मारण्याच्या परत धमक्या आल्या.
तर या भव्य मोफत आरोग्य शिबिराप्रसंगी लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार श्री चंद्रकांत पाटील, तहसीलदार, पोलीस निरीक्षक नागेश मोहिते, डॉक्टर परीक्षित बाविस्कर, मुक्ती फाउंडेशनचे मुकुंद गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते.
ठीक आहे, यायना हरकत नाही, त्या धमक्याला काय आम्ही घालत नाहीत, परंतु ह्या परिवारावरती एवढं मोठं संकट ओढवलेलं आहे. मग ह्या संकटात प्रशासनाने कुठंतरी आज त्यांच्यावर उपोषण करण्याची वेळ येते, अन्नत्याग करण्याचं आंदोलन येतंय, ही कुठंतरी आणखीन लाजिरवाणी गोष्ट आहे.
यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी सकारात्मक जीवन जगण्यासाठी व व्याधीमुक्त राहण्यासाठी प्रत्येकाने आपली आरोग्य तपासणी वेळेवर करणे काळाची गरज असल्याचे सांगून आपल्यासाठी प्रत्यक्ष येऊन सामाजिक बांधिलकीतून डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी आपल्या टीमसह येऊन सेवा केली, त्यांचे कार्य प्रशंसनीय आहे.
आणि म्हणून प्रशासनाने कडक त्या ठिकाणी आरोपीला म्हणजे फाशी होईपर्यंत त्या ठिकाणी आपली चोख भूमिका बजावली पाहिजे. आणि आज येण्यामागचं कारणच हे की मी 2 दिवसापूर्वी प्रसार माध्यमामध्ये पाहिलं की मस्साजोग ग्रामस्थ त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करताय, उपोषण करताय.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार आरोग्य मित्र पवन भाऊ सोनवणे यांनी केले.
अरे काय हे कुंकडं चाललंय महाराष्ट्र? म्हणजे घरातील एक व्यक्ती जाऊन, गावचा एक सरपंच जाऊन जर त्यांना न्याय भेटत नसेल, आज 77 दिवस झालेत, ही महाराष्ट्रासाठी शोकांतिका आहे.
व्याधीमुक्त राहण्यासाठी आरोग्य कार्यक्रमाचे नियोजन आमदार महोदय त्यांच्या संकल्पनेतून शिवसेना वैद्यकीय विभाग पवन सोनवणे यांच्यासह शिवसैनिक यांच्या परिश्रमाने संपन्न झाले.
म्हणून ते कुटुंब खचलं नाही पाहिजे.
स्वराज्यवार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
त्या कुटुंबाला जसं महंत म्हणून घेणारे जर एखाद्या नेत्याच्या पाठीशी असले, एखाद्या अप्रत्यक्षपणे आरोपींचं जर समर्थन करत असले, तर आम्ही जाहीर या देशमुख परिवाराला उघडं पडून देणार नाही. त्याच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी ताकदीने उभा राहणार आहे. आणि त्यातले त्यात वारकरी संप्रदाय असेल, टाळकरी, आमचे माळकरी, वारकरी हे संपूर्ण या परिवाराच्या पाठीशी आहेत.
उद्याच्या आंदोलनाला काय पाठिंबा देईल?
उद्याच्या नाही, आम्ही घटना घडल्यापासून देशमुख परिवाराच्या सोबत आहोत, आजही सोबत आहेत आणि उद्याच्या आंदोलनासुद्धासाठी आम्ही सोबत राहणार आहेत. या परिवाराला कुठल्याही परिस्थितीत जोपर्यंत न्याय मिळत नाही, ह्या आरोपींना फाशी होत नाही, तोपर्यंत आम्ही या परिवाराची साथ सोडणार नाही.
उद्या सहभागी होत आहे इथे?
उद्या सहभागी नक्कीच होणार आम्ही, कारण ज्या ज्या पद्धतीनं त्या कुटुंबाला अडचणी येत आहेत आणि ते कुटुंब जसं समोर येत आहे तसं महाराष्ट्राने आजपर्यंत ताकद दिलेली आहे. परंतु हे परिवार एकटा नाही, यांच्या दुःखात, यांच्या वेदनेमध्ये, यांच्या अडचणीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे. त्यामुळे या परिवारानं खचून जायची गरज नाही. मी आत्ताच धनंजय भैयांना तीच त्या ठिकाणी आव्हान केलं किंवा त्यांना एक विनंती केली की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत घाबरून जायची गरज नाही. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी ताकदीने उभा आहे.